गली गली में शोर है, गली गली में शोर है, गली गली में शोर है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. गाडे साहब तुम आगे बढ़ो. गाडे ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, संविधान बचाओ, संविधान बचाओ, संविधान बचाओ, संविधान बचाओ. हमारा कैलकुलेटर तुम्हारा नहीं चलेगा, नहीं चलेगा. वो हमारा कैलकुलेटर.
माग मरसाल रे, विमान आहे तुमचं.
ईव्हीएम हटाओ, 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 मोदी हटाओ.
आज 2 फेब्रुवारी रोजी संपूर्ण राज्यामध्ये पॅंथर्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने ईव्हीएम मशीन हटाव, देश बचाव, संविधान बचाव या एकमेव मागणीसाठी प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे निदर्शने करण्यात येत आहेत. आपल्याला माहीतच आहे की संपूर्ण भारतामध्ये ईव्हीएम मशीनच्या विरोधामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. आम्ही केलेले मतदान जाते कोणाला, आमचं मतदान चोरी होतंय का याच्यावर शंका निर्माण झाली आहे. बरेच राजकीय पक्ष मूग गिळून गप बसले आहेत, परंतु हा जनतेचा आवाज आहे, पब्लिक क्राय आहे. पब्लिक क्राय यासाठी आहे.
एक सांगा सर, आता निवडणुकीला विधानसभेच्या लोकसभेच्या खूप कमी कालावधी राहिलेला आहे. 6 महिने 8 महिन्यामध्ये हे सगळं उरकणार आहे. कुठेतरी ही मागणी घेऊन तुम्ही लेट झालात का? काय कसं बघताय?
नाही, आम्ही मागणी घेऊन लेट झालेलो नव्हतं. ऑलरेडी आमचे फेसबुक व्हॉट्सअपवरती ईव्हीएम मशीनच्या बाऱ्यामध्ये निषेध नोंदवणे हे सगळ्या गोष्टी चालूच आहेत, परंतु आम्ही मागे झालं नाही का? आपण पाहत असाल सुप्रीम कोर्टचे वकील लोक रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहेत. त्यांचाच आदर्श घेऊन त्यांच्या मला शंका आहे, आमच्या मला शंका आहे, म्हणून आम्ही हे आंदोलन या ठिकाणी.
नेमका ईव्हीएमवर आक्षेप काय?
आम्ही केलं मतदान जाते कोण याच्यावर आमचा आक्षेप आहे ना. आम्ही ज्याला मतदान करतोय ते मतदान त्याला गेलं पाहिजे, तर त्याच्यावर आमचा भरोसाच नाही ईव्हीएम मशीनवरती. ईव्हीएम मशीन हटवून मतदान पत्रिकेवर मतदान करून घेतलं पाहिजे, यासाठी हा आजचे कार्यक्रम आहेत.
तुमचं नाव सांगा.
माझं
2024च्या निवडणुका ईव्हीएमवरच झाल्या तर आपला हे काय असणार, रोल काय असणार?
2024च्या निवडणुका याच्यावर मशीनवर झाल्या
झाल्यास तर तुमचा रोल काय असणार?
नाही, आमचा रोल बहिष्कार टाकण्याचा असणार आहे. मग बहिष्कार टाकण्याचा, कारण पब्लिक काय असताना जर निवडणूक आयोग ऐकत नसेल, मानत नसेल, समाजाचे प्रश्न, तर त्यासाठी आम्ही बहिष्कार टाकू याच्यावरती.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव सर्जेराव मनोरे, मराठवाडा आदर्श पॅंथर्स रिपब्लिकन पार्टी.